माझं नाव सीताराम किसनराव कहाणे, राहणार पांगरघाटा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मला थोडा अ, छातीत त्रास व्हावा लागला. मग मी अंबडला दवाखान्यात आलो. अंबड दवाखान्यात आलो तर मला ते अ, डॉक्टरने सांगितलं होतं तुम्हाला अ, थोडं अटॅकाचा प्रॉब्लेम दे दिसतंय, तर मग तुम्ही जालन्याला जा. जालन्याला आलो. जालन्याला मला एक अ, दवाखान्यामध्ये अ, मी तिथं चेकिंग केली. मला डॉक्टरने सांगितलं होतं तुमच्यावाले जवळपास तीन ब्लॉकेज आहे, पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के, तर मग तो बायपास करावं लागतं आहे. तर मग मला अ, त्याच्यानंतर मला माधवबागची म माहिती भेटली. मग माहिती भेटली तर आमची एक पाहुणी पहिली येऊन गेली तिथं, त्याने आम्हाला सांगितलं बा तुम्हाला तिथं गेले तर ऑपरेशन कुठलं काही करायची गरज पडणार नाही, तुम्ही बिनधास्त बा बायपास करायची काही गरज पडणार नाही, काही नाही काही नाही, तुम्ही जा आणि तिथलं ट्रीटमेंट घ्या. मग आम्ही अ, इथं आलो. तिथे नंतर इथलं ट्रीटमेंट घेतलं. ट्रीटमेंट घेतल्यानंतर आम्ही पहिल्याने सात दिवस इथं राहिलो. सात दिवसानंतर आता अ, म्हणजे प पाच अ, येळं सात आठ तपासण्या झाल्या आमच्या पूर्ण. तर मला पहिल्याने असं साधं चालता बी येत नव्हतं, म्हणजे दम लागत होता. दम लागायचा मला प- असा ब- चालायला सुद्धा येत नव्हतं. तर मला आता इथं आल्यापासून मी क्लिअर झालो आणि आज अ, टकाटक आहे. मी आज अ, प- शेतातला काम करतो आहे. मी माझ्या शेतात आऊत पा जनावरं ढोरं सगळं सगळं काही काम करतो. आज मला कुठलं काही प्रॉब्लेम राहिलं नाही, एवढं बोलतो.
पंचकर्म केल्यावर कसं वाटतं? पंचकर्म केल्यावर कसं वाटलं?
पंचकर्म केल्यानंतर इतकं एकदम शांत वाटतं आणि ब सगळंच प पंच क कर्म केल्याच्यानंतर शांत वाटतं पुन्हा आणि अ, सगळं असं आपलं अ, सगळं असं फ्रेश शरीर होतं एकदम.